बापूसाहेब पठारे.
जे विधेयक शासनाने आणलेलं आहे त्या विधेयकाला खऱ्या अर्थानं पाठिंबा दिला पाहिजे. कारण आज जर पाहिलं, अनेक सभासदांनी या ठिकाणी सांगितलं की नवीन पिढी खराब यामधून होते. की आज जर पाहिलं तर मुलं व्यसनामध्ये कोण जात आहे तर लहान मुलं जात आहेत आणि त्यांचं वय अत्यंत कमी असतं. कोणी कॉलेजला आहे तर कोणी शाळेमध्ये आहे. अगदी हायस्कूलच्या मुलांच्यापर्यंत नवीन पिढीतली लहान मुलं आज ड्रगच्या या व्यवसायामध्ये गुंतलेले दिसतात, कारण त्यांना वापरलं जातंय. जसं सामूहिक गुन्हेगारी म्हटलं जातं, त्यामध्ये मोठा कोणीतरी गुन्हेगार असतो आणि तो लहान मुलांना आपल्या हाताखाली घेऊन हा व्यवसाय करत असतो. म्हणून या ठिकाणी आपल्या खात्याला मी सांगू इच्छितो की गृह खात्यानं यामध्ये प्रत्येक कॉलेजच्या बाहेर, प्रत्येक शाळेच्या बाहेर किंवा त्या परिसरामध्ये असणाऱ्या टपऱ्या, जसं आता ताईंनी सांगितलं की पोलीस स्टेशनच्या शेजारीच टपरीमध्ये ड्रग विकलं जातं आणि मग ड्रग्ज कसं विकलं जातं त्याला त्या ठिकाणचा अधिकारी जबाबदार ठरला पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा विमाननगर सारखा एक उच्चाभ्रू राहणाऱ्या लोकांचा परिसर आहे आणि या विमाननगर परिसरामध्ये, लोहगाव परिसरामध्ये ड्रग्ज विकण्याचं काम या ठिकाणी तरुण मुलं आणि काही महिलांचा सुद्धा त्यामध्ये वापर केला जातो. खरं तर महिला ह्या गरीब असतात, त्यांना माहीत नसतं हे काय विकायला दिले, परंतु त्या महिला सुद्धा त्या पुड्या त्या ठिकाणी नेऊन देऊन विक्री करत असतात. किंवा त्या ठिकाणी काही सोसायटीतील लोकांनी तक्रार केली तर पोलीस स्टेशनचे अधिकारी मात्र त्या तक्रारी घेत नाही, असं विमाननगर पोलीस स्टेशनच्या बाबतीत घडलेलं या ठिकाणी मी मंत्री महोदयांना सांगू इच्छितो. कारण विमाननगर हा अत्यंत चांगला परिसर आहे आणि या परिसरामध्ये अशा पद्धतीचा व्यवसाय किंवा आता लोहगाव सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा सोसायटीचा परिसर आहे आणि त्या ठिकाणी फुग्यामधून दारू विकणे किंवा चर्स विकणे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज विकणे असा व्यवसाय केला जातो.
दोन झालं का ते? दोन झाले का दोन झाले का लगेच दे. दोन झालं का देतो.
आणि म्हणून विमाननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येच हा व्यवसाय का चालतो हा सुद्धा प्रश्न मोठा उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून विमाननगर पोलीस स्टेशनमध्ये हा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये चालताना आम्हाला पाहायला मिळतो. आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना फोन करत असतो की आपण आलेल्या लोकांची तक्रार घ्या आणि ही गुन्हेगारी बंद करा, परंतु ही गुन्हेगारी बंद होत नाही तरी संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी शासनानं विचारलं पाहिजे की अशी गुन्हेगारी का होते आणि म्हणून अशा पद्धतीची गुन्हेगारी बंद करण्यासाठी आपण हा व्यवसाय बंद करण्यासाठी नवीन कायदा आणला त्याबद्दल आणि त्यामध्ये मोक्याचा सुद्धा वापर आपण करणार आहात आणि म्हणून मोका लावल्यानंतर निश्चितपणानं यामध्ये हा व्यवसाय कमी होईल आणि ही गुन्हेगारी कमी होईल असं वाटतं.
बापूसाहेब मुद्दे सांगा.
धन्यवाद.